नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था सारथी पुणे यांच्या मार्फत मराठी कुणबी विद्यार्थ्यांसाठी मोफत कम्प्युटर कोर्स घेतला जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून या ठिकाणी अर्ज मागवले जात आहे. एकूण सहा महिन्याचा हा कोर्स असणार आहे. तब्बल चाळीस हजार पेक्षा जास्त जागांसाठी या ठिकाणी वॅकन्सी निघालेली आहे. आणि मित्रांनो, जर तुमची दहावी झालेली आहे, तुमचं अठरा ते पंचेचाळीस दरम्यान तुमचं वय आहे, तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. बाकी सर्व डिटेल्स आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत, तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था सारथी पुणे आणि एम के सी एल पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने छत्रपती संभाजी महाराज सारथी युवा व्यक्तिमत्व विकास व संगणन कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रमाअंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रात तालुका स्तरापर्यंत राबवण्यात येणाऱ्या मराठा कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी समाजाच्या नॉन क्रिमिनल गटांच्या युवकांसाठी सहा महिन्याचा कम्प्युटर कोर्स निशुल्क दर्जाने उपलब्ध करून देण्यात येणार आहे आणि यासाठी या उमेदवारांकडून विहित नमुन्यातील ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता तब्बल चाळीस हजार जागा इथे असणार आहे आणि त्यासाठी कमीत कमी तुमची दहावी पास असणं आवश्यक आहे. वय जर तुमचं अठरा ते पंचेचाळीस दरम्यान असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. मित्रांनो, यामध्ये जे मराठा समाजातील उमेदवार आहे त्यांच्याकडे जातीचं प्रमाणपत्र, इकॉनॉमिकली विकर सेक्शन असल्याचा प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा एक वर्षाचं उत्पन्न प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. या व्यतिरिक्त कुणबी, कुणबी मराठा व मराठा कुणबी उमेदवारांकडे जातीचं प्रमाणपत्र व नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र आवश्यक आहे. या व्यतिरिक्त तुम्ही इथे बघू शकता, अप्लाय करताना म्हणजे फॉर्म भरताना तुम्ही ज्या प्रशिक्षण केंद्राची निवड केली आहे त्याच प्रशिक्षण केंद्रावर त्या आपल्या कागदपत्रांची पडताळणी देखील करण्यात येणार आहे. आणि एकदा प्रशिक्षणासाठी निवड झाल्यानंतर उमेदवारांची जी यादी आहे ती W W W dot M K C L dot O R G slash C S M S deep या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात येणार आहे. या व्यतिरिक्त कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला अर्जासोबत अपलोड करायचे आहे ते डॉक्युमेंटची या ठिकाणी लिस्ट दिलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर मित्रांनो, कसं अप्लाय करायचं, ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा या संदर्भात आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था सारथी पुणे आणि एम के सी एल पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने घेणाऱ्या या सहा महिन्याच्या कोर्ससाठी अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला ही जी वेबसाईट या ठिकाणी दिली आहे या वेबसाईटवरती यायचं आहे.
या वेबसाईटवरती आल्यानंतर तुमच्या समोर अशा पद्धतीचा एक इंटरफेस ओपन होईल. यामध्ये न्यू युजर रजिस्टर यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर असा एक नवीन पेज ओपन होईल. हे पेज ओपन झाल्यानंतर यामध्ये ज्या इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन आहे या तुम्हाला सर्वप्रथम वाचून घ्यायच्या आहे. त्यानंतर हा जो चेकबॉक्स दिलेला आहे याच्यावरती क्लिक करायचा आहे आणि नंतर ओके वरती क्लिक करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो तुमच्या समोर अशा पद्धतीचा एक इंटरफेस ओपन होईल. यामध्ये तुम्हाला तुमचे पर्सनल डिटेल असतील, फोटो असेल किंवा पासवर्ड डिटेल्स असतील, हे सर्व फिल करायचं आहे. यामध्ये पर्सनल डिटेल्समध्ये सर्वप्रथम तुम्हाला तुमचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्याच्यानंतर ते कन्फर्म करायचं आहे. तुमचा आधार नंबर इथे येईल, तुमची जन्मतारीख या ठिकाणी टाकायची आहे, तुमचं जेंडर या ठिकाणी टाकायचं आहे, मेल फिमेल. त्याच्यानंतर तुम्ही भारताचे नागरिक आहात तर येस या ठिकाणी टाकायचं आहे. महाराष्ट्राचं डोमासाईल कॅन्डिडेट आहे तर येस करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पुढे आल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, ईमेल I D टाकायचा आहे. त्यानंतर जो कॅप्चा या ठिकाणी दिला आहे तो कॅप्चा इथे एंटर करायचा आहे आणि नेक्स्ट या ऑप्शनवरती तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्या समोर असा एक इंटरफेस ओपन होईल. यामध्ये तुम्हाला तुमचा लाईव्ह फोटो जो आहे तो या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला कॅप्चर फोटो असं म्हणायचं आहे. रिकॅप्चर फोटो म्हटल्यानंतर तुमचा लाईव्ह फोटो या ठिकाणी कॅप्चर होईल आणि त्यानंतर तो या ठिकाणी अपलोड या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे, तो तो तुमचा अपलोड केला जाईल. त्यानंतर मित्रांनो जो कॅप्चर लाईव्ह फोटो आहे तो तुम्हाला आता आधार कार्डवरती कॅप्चर करायचा आहे. तर मित्रांनो आधार कार्ड घेऊन तुम्ही तुमचा फोटो कॅप्चर करायचा आणि तो या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचा आहे. नंतर मित्रांनो तुम्हाला एक तुमचा पंधरा सेकंदाचा शॉर्ट व्हिडिओ बनवायचा आहे. यामध्ये तुम्हाला तुमचं नाव असेल, तुमचं विलेज, सिटी, डिस्ट्रिक्ट हे सर्व सांगायचं आहे आणि तो तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचा आहे आणि नेक्स्ट या ऑप्शनवरती आता क्लिक करायचा आहे. नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर अशा पद्धतीचा एक इंटरफेस ओपन होईल. यामध्ये तुम्हाला तुमचा पासवर्ड सांगायचा आहे, म्हणजे सेट करायचा आहे, कन्फर्म करायचा आहे आणि या ठिकाणी चेक बॉक्सवरती क्लिक करून सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या समोर अशा पद्धतीचे एक पेज ओपन होईल. यामध्ये ज्या टर्म्स आणि कंडिशन दिल्या आहेत तो तुम्हाला काळजीपूर्वक वाचायचे आहे आणि ओके या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्या समोर अशा पद्धतीचं एक पेज ओपन होईल. यामध्ये तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुली कंप्लीट झालं असा मेसेज येईल आणि तुम्हाला एक पी आर एन नंबर म्हणजेच लॉग इन I D मिळणार आहे. तो लॉग इन I D तुम्ही तुमच्याकडे जपून ठेवायचा आहे. त्यानंतर मित्रांनो जो log in I D P R N number तुम्हाला मिळाला होता तो तुम्हाला ईमेल थ्रू किंवा तुमच्या मोबाईलवरती एस एम एस थ्रू प्राप्त होईल. त्यानंतर मित्रांनो तो आता अशा पद्धतीने तुमची रजिस्ट्रेशन प्रोसेस कंप्लीट झालेली आहे. आता तुम्हाला तुमची प्रोफाईल बनवायची आहे. प्रोफाईल बनवण्यासाठी परत तुम्हाला ही जी वेबसाईट दिलेली आहे या वेबसाईटवरती यायचं आहे. जो पी आर एन नंबर म्हणजे जो लॉग इन I D तुम्हाला मिळाला होता तो लॉग इन I D इथे टाकायचा आहे. पासवर्ड जो तुम्ही सेट केला होता तो इथे टाकायचा आहे. नंतर कॅप्चा इथे टाकून लॉग इन या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
त्यानंतर मित्रांनो तुमच्या समोर असं एक पेज ओपन होईल. यामध्ये तुमची जी प्रोफाईल आहे ती अजून इनकम्प्लीट आहे, तिला कंप्लीट करण्यासाठी गो टू प्रोफाईल या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचे एक पेज ओपन होईल. यामध्ये टोटल सात स्टेप दिलेले आहे. या स्टेप पूर्ण केल्यानंतर तुमची प्रोफाईल कंप्लीट होणार आहे. यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला बेसिक डिटेल्स फिलअप करायचे आहे, म्हणजे तुमचं नाव असेल, वडिलांचं नाव असेल, आईचं नाव असेल, मॅरिटल स्टेटस असेल, तुमची जन्मतारीख असेल, तुमचं जेंडर, तुमची लँग्वेज, आधार कार्ड नंबर या सर्व गोष्टी या ठिकाणी ज्या दिलेल्या आहेत त्या तुम्हाला टाकायच्या आहे आणि नेक्स्ट बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर तुमचे ऍड्रेस डिटेल या ठिकाणी तुम्हाला फिलअप करायचे आहे. यामध्ये तुमचा ऍड्रेस असेल, लँडमार्क असेल, कंट्री असेल, कोणता राज्यातून तुम्ही आहात, म्हणजे महाराष्ट्रातून आहात, जिल्हा कोणता आहे, तालुका कोणता आहे, त्यानंतर विलेज कोणता आहे, पोस्ट ऑफिस कोणता आहे, पिन कोड कोणता आहे, त्यानंतर तुमचा ऍड्रेस जो आहे परमनंट ऍड्रेस आणि कॉरेस्पॉन्डंट ऍड्रेस म्हणजे सेम असेल तर तुम्ही या ठिकाणी येस करायचं आहे. कॉन्टॅक्ट डिटेल्समध्ये तुम्हाला तुमचा mobile number, email I D टाकायचा आहे आणि नेक्स्ट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो स्टेप थ्री जी आहे कास्ट आणि कॅटेगरी डिटेल, तुमची जी कास्ट आहे ती तुम्हाला इथे टाकायची आहे आणि नेक्स्ट या ऑप्शनवरती आता तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो चार नंबरची जी स्टेप आहे क्वालिफिकेशन डिटेल्स, जे पण तुमचे क्वालिफिकेशन टाईप असेल, नेम ऑफ क्वालिफिकेशन जसं बी ए, बी कॉम जे पण असेल ते टाकायचं आहे, कोणत्या विद्यापीठातून झाले, क्वालिफिकेशन स्टेटस काय आहे, कंप्लीट झालेलं आहे किंवा अपियर आहात ते टाकायचं आहे. त्याच्यानंतर क्वालिफिकेशन कम्प्लिशनची डेट टाकायची आहे, पर्सेंटेज किती आहे, कोणता ग्रेड आहे, ते सर्व तुम्हाला डिटेल टाकून ऍड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे काही जर वर्क एक्सपिरियन्स असेल तर तुम्हाला या ठिकाणी येस म्हणायचं आहे, नसेल तर नो म्हणायचं आहे आणि नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पुढची जी स्टेप आहे मित्रांनो डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. या डॉक्युमेंटमध्ये तुम्ही तुमची सिग्नेचर असेल, आधार कार्ड असेल किंवा टेन्थचं दहावीचं तुमचं पासिंगचं सर्टिफिकेट असेल, मार्कशीट असेल किंवा बर्थ ऑफ डेटचं, एज प्रूफचं काही डॉक्युमेंट असेल तर ते डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी टाकून अपलोड करायचं आहे आणि नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. यानंतर मित्रांनो स्टेज टू मध्ये तुम्हाला कास्ट डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. यामध्ये caste certificate, non creamy layer certificate, income certificate, domicile महाराष्ट्राचं आणि इकॉनॉमिकल विकर सेक्शनचं सर्टिफिकेट. जर यावरील कोणतं डॉक्युमेंट नसेल तर इकॉनॉमिकल विकर सेक्शनचं डॉक्युमेंट देखील तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता. अपलोड केल्यानंतर नेक्स्ट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि लास्टची जी स्टेप आहे तुमची प्रोफाईल समरी, तर अशा पद्धतीने तुमच्या समोर एक इंटरफेस ओपन होईल, तुमची प्रोफाईल जनरेट होईल आणि ही प्रोफाईल तुम्हाला काळजीपूर्वक तपासायची आहे. तपासल्यानंतर स्क्रोल डाऊन करत करत तुम्ही खाली पूर्ण तपासल्यानंतर तुम्हाला सबमिट या ऑप्शनवरती आता क्लिक करायचं आहे. सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करताना अगोदर तुम्हाला जर वाटलं की तुमची प्रोफाईलमध्ये काहीतरी एडिट करायचं बाकी राहून गेलेलं किंवा काही चुकलेलं आहे तर तुम्ही एडिट देखील करू शकता. यासाठी कॅन्सल या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जे पण तुम्हाला एडिट करायचे ते केल्यानंतर तुम्ही सबमिट ऑप्शनवरती क्लिक करून तुमचं ऍप्लिकेशन जे आहे ते सबमिट करू शकता.
अशा पद्धतीने मित्रांनो, तुमचं अप्लिकेशन कंप्लीट झाल्यानंतर तुम्ही डायरेक्टली आता डॅशबोर्डवरती येताल. डॅशबोर्डवरती आल्यानंतर तुम्हाला तुमच्या समोर असं एक इंटरफेस ओपन दिसेल. जेव्हा तुम्ही लॉग इन I D आणि पासवर्ड टाकता त्यावेळेस त्यामध्ये शो डिटेल्स या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर अशा पद्धतीचं एक पेज ओपन होईल. या पेजमध्ये तुम्हाला तुमच्या पद्धतीने सेंटर सिलेक्ट करायचं, तुमच्या जिल्ह्यातलं, तालुक्यातलं, आणि अप्लाय या ऑप्शनवरती आता तुम्हाला क्लिक करायचं आहे. अप्लाय ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर असं एक पेज ओपन होईल. हे पेजमध्ये तुम्ही इथे बघू शकता, तुमचं वय अठरा ते पंचेचाळीस वर्षाच्या दरम्यान असेल आणि दहावी पास असाल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. हा एलिजिबिलिटी क्रायटेरिया तुम्ही तुमचा चेक करून घ्यायचा आहे आणि नंतर प्रोसीड या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला तुम्ही बघू शकता की तुम्ही एलिजिबल आहात की नाही हे अप्लिकेशन करण्यासाठी, तसा मेसेज या ठिकाणी तुम्हाला येईल आणि नंतर प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमची अशा पद्धतीचं एक पेज ओपन होईल. यामध्ये तुमची प्रोफाईलची पूर्ण समरी येणार आहे. ही प्रोफाईलची समरी जी आहे ती तुम्ही चेक करून घ्यायची आहे. स्क्रोल डाऊन करत खाली यायचं आहे आणि कन्फर्म या ऑप्शनवरती तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. यानंतर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता तुमचं आता जे रजिस्ट्रेशन जे झालेलं आहे, तुमचं सेंटर देखील तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर ओके या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुमच्या समोर या पद्धतीचं एक डॅशबोर्ड ओपन होणार आहे. त्यावरनं तुम्ही तुमचं अप्लिकेशनचं स्टेटस जे आहे ते स्टेटस जाणून घेऊ शकता. तुमचं अप्लिकेशन स्वीकारलं किंवा रिजेक्ट झालं किंवा पेंडिंगला आहे, सर्व डिटेल्स तुम्हाला या ठिकाणून मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, तुम्हाला या कोर्ससाठी अप्लाय करायचं. सहा महिन्याचा हा कोर्स असणार आहे. अठरा ते पंचेचाळीस दरम्यान जर तुमचं वय असेल आणि दहावी जर तुमची उत्तीर्ण असेल, कमीत कमी शिक्षण तुमचं दहावी असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. चाळीस हजार पेक्षा जास्त जागेंसाठी या ठिकाणी अर्ज मागवले जात आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.